नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक गुड न्यूज आली आहे. कारण 17 ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता म्हणजे 3000 रुपये महिलांच्या बँकेत डायरेक्ट जमा होणार आहे. तेव्हा चला या बातमीला आपण सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटींपेक्षा जास्त अर्ज शासनाच्या दरबारी प्राप्त झाले आहेत. त्याचबरोबर या अर्जांचा ओघ अद्यापही कायम आहे. कारण राज्य सरकारने 15 ऑगस्टची मुदत वाढवून आता 31 ऑगस्टपर्यंत या लाडक्या बहिणींना अर्ज करण्याची मुभा दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज केले जात आहे. त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक आनंदाची बातमी आली आहे. 17 ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता म्हणजे 3000 रुपये या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासन दरबारी निर्णय झालेला आहे. विशेष म्हणजे 17 ऑगस्ट रोजी राज्य सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे वितरित केले जाणार आहे. बुधवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय झालेला आहे. या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमातून उपस्थित राहतील. 17 ऑगस्टला 2 ते 2.5 कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याचा राज्य सरकारचा विचार असल्याची माहिती आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे या योजनेसाठी पात्र झालेल्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. पात्र झालेल्या महिलांसाठी तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले नाहीत त्यांनीसुद्धा काळजी करण्याची काही गरज नाही, कारण जे अर्ज प्रलंबित आहे अशा अर्जामधील काही त्रुटी दुरुस्त करून ते मंजूर केले जाणार आहेत. त्याचबरोबर जे अर्ज रिजेक्ट किंवा नामंजूर झालेले आहेत अशा अर्जांना पुन्हा नव्याने अर्ज भरण्याची मुदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंबंधीची माहिती सर्वात आधी तुम्हास माहीत व्हावी यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करून टाका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि ही माहिती सर्वांना माहीत व्हावी यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.